तुमच्या पूजेत अजून काय लागत असेल तर मला नक्की सांगा. मला पूजायला जाणार ना, म्हणजे ते कशा बायका भरपूर असतात मग. नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते वटपौर्णिमेच्या दिवशी. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. चला, माझी तर तयारी झाली आहे आणि आता आपण ती विड्याची तयारी करूया. म्हणजे जे मी जसं दरवर्षी करते तसेच मी आज पण करणार आहे, मी तुम्हाला दाखवीनच. तर चला मग आपण बघूया काय काय मी वाणांमध्ये घेते ते आपलं का म्हणजे काय काय आपल्याला वाणांमध्ये लागतं ते तुम्हाला दाखवते मी. आपण ना वाणं भरून घेऊया. फणसाचे गरे, करवंद, जांभळं, करवंद, आंबे, केळी असे ना 5 म्हणजे 5 फळं झाली पाहिजे. आपण आता 5 फळं ना ह्या वाणांमध्ये भरून घेऊया. आंबा ना सध्या तरी मी ना असे दाखवायला 5 वाणं तयार केली. मला 7 वाणं मी आता वडाला पूजायला जाणार ना, म्हणजे ते कशा बायका भरपूर असतात मग कमी पडतात, म्हणून मग आता 7 वाणं घेऊया आपण या पद्धतीने अशी भरून. विड्याची पानं, त्याच्यावर ही सुपारी, ही आपली गुंडी, हे वस्त्र कॉटनचं, ह्याचं कापसाचं वस्त्र असतं ना ते घ्यायचं. वस्त्र घेतलं, ही ओटी, आणि काय राहिलं, थोडे तांदूळ घेऊया. साईडला हळदी कुंकाचं भांडं ठेवू असं. हां, आणि ना हे असं ह्या प्रकारे ना एका दोऱ्यात ना 5-5 मणी असं ना, म्हणजे असं हे करून घ्यायचं. 5 मणी आले पाहिजे बघा असं. हे आता हे प्रत्येक पानामध्ये ठेवायचं असं.
आता आपलं ऑलमोस्ट ताट रेडी झालं आहे. पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आपल्याला, तो आपण घेऊया. म्हणजे मी तर हे सगळं एवढं घेते. हां, आणि दिवा घ्यायचा आहे आपल्याला, तो दिवा पण घेऊया आपण. बाकी तर झालं आहे सगळं. हा विड्यामध्ये ना 1.25 रुपया घ्यायला पाहिजे, तो एक राहिला आहे. तशी छोटी छोटी तयारी हळूहळू आटवते. तर चला का, माझी सगळी तयारी झाली आहे. दिवा घेतला आहे मी, अगरबत्ती आणि मगाशी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे विडा वगैरे सगळं तयार केलं आहे. आता झालं, फक्त आपल्याला एक पाण्याचा तांब्या फक्त घ्यायचा आहे. हे बघा, मी तर ही दरवर्षी अशीच तयारी करते. तुमच्या पूजेत अजून काय लागत असेल तर मला नक्की सांगा. मी तर हे एवढं असं घेते. तर तुम्ही आता बघितलंच आपण कशी तयारी केली आहे ती. तर माझी तयारी पूर्ण झाली आहे. चला आता आपण जाऊया वडाची पूजा करायला. मी आपल्या जुन्या मैत्रिणी, ज्या जुन्या सोसायटी आहे आपली, त्या सोसायटीतच जाणार आहे. तिथे सगळ्या जणी वाट बघतायत आपली. तर चला जाऊया पूजा करायला.
हाँ हाँ हाँ, हो गया हो गया हो गया तेरा काम. अरे हाँ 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 हाँ, अरे बाबा वो हाँ. नहीं नहीं नहीं, बात कर. अरे हाँ, ठीक है, बात कर.
बघा हे बघ.
हाँ.